वाटते अशा कार्यक्रमाला जायची की एखादी व्यक्ती बोलायला उभं राहिली, मी असं बोललो, मी पुढे असं बोलणार होतो की एखादी व्यक्ती बोलायला उभी राहिली की ती बोलतच राहावं असं वाटतं. तुम्ही काय बोलले? एखादी व्यक्ती बोलायला उभी राहिली की ती थांबतच नाही असं हे बोलले, मी नाही बोललो. त्यामुळे तुमच्याबद्दलचा आत्मविश्वास त्यांनाच किती आहे तुम्ही बघा. मी सांगत होतो की ऐकत राहावं असं वाटतं, ते म्हणजे थांबतच नाही. पण मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या जडणघडणीतच मी असेल, म्हात्रे सर असतील, आम्ही लहानाचे मोठे झालो, इतक्या मोठ्या पदापर्यंत पोहोचलोय. त्याच्यामुळे टप्पा अनुदानाचा जो प्रश्न आहे म्हणजे तुम्हाला कदाचित मी सांगितल्यानंतर राजकीय वाटेल, पण त्या कार्यक्रमातनं या कार्यक्रमामध्ये येत असताना मी आता शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांची चर्चा केली. त्याच्यामध्ये टप्पा अनुदानाच्या संदर्भात चर्चा केली, संच मान्यतेचा जो GR निघालेला आहे तो कशा पद्धतीने आपल्याला सकारात्मक तुम्हाला विश्वासात घेऊन बदलता येईल या संदर्भात चर्चा केली आणि दुसरी जुनी पेन्शन योजनेच्या बाबतीमध्ये देखील चर्चा केली. त्याच्यावर त्यांनी मला असं सांगितलं की ज्ञानेश्वर म्हात्रेंना हा माझा शब्द द्या की पुढच्या आठवड्यामध्ये ज्ञानेश्वर म्हात्रेंच्या नेतृत्वाखाली आम्ही एक व्यापक बैठकीचं आयोजन करू आणि त्याच्यातलं सकारात्मक न्याय देण्याचा हा आम्ही शिक्षक वर्गाला, मुख्याध्यापकांना प्रयत्न करू. म्हणजे तुमच्या मागण्या मला माहिती आहेत की नाही? हेच तुम्ही बोलणार होता की नाही? आता असं पहिल्यांदा हे माने सर बोलले असं समजा आणि त्याचं उत्तर मी दिलं असं समजून टाका, म्हणजे माने सरांना पण दुःख वाटणार नाही आणि मला पण दुःख वाटणार नाही. पण या सगळ्याचा मतितार्थ काय, तर तुमच्या अडीअडचणी ज्या आहेत त्याच्यासाठी शासनाला उभं राहिलं पाहिजे. मला आवर्जून माझे सहकारी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांचं मनापासून तुमच्या समोर कौतुक केलं पाहिजे, कारण काही असे मोजके आमदार हे तुमच्या मतदारसंघात असे येऊन गेलेले आहेत की जे संपर्कामध्ये आहेत आणि त्याच्यातलं आता प्रामुख्यानं जे आम्हाला सगळ्यांना नाव घ्यावं लागेल ते या आमदारांचं घ्यावं लागेल. कधी कधी मला विचारावं लागतं, अरे शिक्षक आमदार बारशाला पण जातो, ते आमची जबाबदारी आहे. लग्नाला पण जातो, ते आमची जबाबदारी आहे. आम्ही विधानसभेच्या मतदारसंघात निवडून देतो, पण विधानसभेच्या मतदारसंघाच्या आमदाराला लाजवेल असं काम माझ्या कोकणच्या शिक्षक मतदारसंघाचा आमदार करतोय, त्याचं देखील आम्हाला सगळ्यांना मनापासून समाधान आहे. आणि त्याच्या मांडीला मांडी लावून बसलेले सगळेच आमचे पदाधिकारी सहकारी असतील, मग आमचे संमेलनाचे अध्यक्ष असतील, मला ज्यांनी बोलवलं ते सगळे सहकारी असतील, माने सर तुम्ही असाल जे सूत्रसंचालन करण्यासाठी प्रचंड आग्रही होते, आता मला कुठे जाताना ते मारणार की काय मला कळत नाही, तर ते आमचे असतील. या सगळ्यांच्या भावना काय, तर या संघटनेच्या माध्यमातून, या मेळाव्याच्या माध्यमातून, या कार्यशाळेच्या माध्यमातून किंवा या अधिवेशनाच्या माध्यमातून तुमचे प्रश्न हे शासन दरबारी मांडले गेले पाहिजेत आणि त्याला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. शेवटी शिक्षक हा वर्ग असा आहे त्याचा आम्हाला ऐकावंच लागतं. तुम्ही नेहमी चिंता करू नका. तुम्हाला बघितल्यानंतर समोरच्याला असं वाटत असेल की तुम्ही राजकारणी नाही, पण तुम्ही आमच्यापेक्षा पुढचे सगळे राजकारणी याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. म्हणजे एखाद्याचा कार्यक्रम कसा करायचा झाला तर तुम्ही कशा पद्धतीनं करू शकता याचा अनुभव अनेक विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला सगळ्यांना आलेला आहे. आणि ज्या ताकदीनं आमचे आमदार म्हात्रे साहेब निवडून आले, त्यांच्यावर जबाबदारी आहे, त्या सगळ्या वातावरणामध्ये निवडून आले, त्याच्यामुळे त्यांची जबाबदारी आहे आणि म्हणून आमची देखील जबाबदारी आहे की तुमच्या प्रत्येक न्याय हक्कासाठी आम्ही तुमच्यासोबत असलो पाहिजे. मी अनेक वेळा असं सांगतो की मी राज्याचा उद्योगमंत्री झालो. राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर मी पहिल्यांदा परदेशामध्ये गेलो, आजही परदेशामध्ये जातो, पण परदेशामध्ये गेल्यानंतर मी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलोय आणि मी माझ्या पालीच्या माध्यमिक शाळेमध्ये शिकलोय हे सांगायला मला कधीही लाज वाटलेली नाही आणि वाटणार देखील नाही. कारण ज्या शिक्षकांनी आम्हाला घडवलं, ज्या शिक्षकांनी आम्हाला दिशा दिली, ज्या शिक्षकावर पालकांपेक्षा देखील विश्वास असतो, अशाच्या ताब्यात राहून जर आम्ही